नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत तर यांचं हार्दिक स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत तर फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये कधी जमा होणार तर याच्या प्रतीक्षेत आहेत. फक्त 4च दिवस बाकी आहेत आणि फेब्रुवारीचा महिना संपत आलेला आहे, परंतु अद्याप 1500 रुपयांचा हप्ता आहे तो जमा झालेला नाही. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं की येत्या काही दिवसामध्ये जमा होईल, परंतु अद्याप तशी घोषणा झालेली नाही. अपेक्षित धरूया आज देखील या संदर्भात घोषणा होऊ शकते, परंतु निश्चित असा वेळ नाही आहे, निश्चित असा टाईम नाही आहे. मंत्री आदिती तटकरे साधारणतः या संदर्भात संध्याकाळपर्यंत घोषणा करू शकतील आणि त्याच्यानंतर हा हप्ता वितरण आहे तो सुरू होणार आहे. कारण का आता काहीच दिवस शिल्लक आहे, त्यामुळे कोणत्याही क्षणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये आहेत ते संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हप्ते वितरणास सुरुवात होऊ शकते. अपेक्षित आजपासूनच हप्ते वाटपाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर या संदर्भात अधिकृत माहिती देखील प्रसिद्ध जे न्यूज चॅनल आहे तर या ठिकाणी देखील देण्यात आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची लवकरच प्रतीक्षा संपणार आहे. त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत तर यांच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपयांचा हप्ता जमा केला जाणार आहे. आता संध्याकाळपासून हप्ते वाटपाला सुरुवात होण्याची शक्यता आहे, पण त्यापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रातील महिला व बाल विकास कल्याण मंडळाच्या ज्या नेत्या आहेत, मंत्री आदिती तटकरे आहेत, तर या आधी घोषणा करतील. तर लक्षात घ्या की हप्ते जमा होण्यासंदर्भाच्या पूर्वी मंत्री आदिती तटकरे घोषणा करतील आणि साधारणतः पुढच्या 2 ते 3 दिवसात संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणी आहेत तर यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.